श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातून एकदाच येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणाऱ्या व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सणासुदासह हा महिना आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देवी लक्ष्मीला समर्पित असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाईल. घरातील दारिद्र्य जाऊन अखंड लक्ष्मी नांदेल. मुलांच्या अडचणी संपेल. मुलांना अभ्यासात नोकरीमध्ये यश मिळेल. घरामध्ये असणारं सर्व जे काही वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. मुलांची चिडचिड, हट्टीपणा, नजरदोषसुद्धा दूर होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू आणि या दिवशी बऱ्याच महिला स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर या व्रताला मनोभावे करावे, विश्वासाने करावे. त्या घरावरती नक्कीच माता लक्ष्मीची कृपा होते, कुटुंबावरती कायम माता लक्ष्मीची कृपा राहते. पहाटे लवकर उठून आंघोळ केली जाते, स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात, व्रताचा संकल्प घेतला जातो. अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, करवंदाची पाने, त्याचबरोबर भाताच्या पारंब्या वापरल्या तर अतिशय उत्तम. त्यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी, नंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी ठेवावी. पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवावे. चौरंगावरती श्री माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावे.
कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असं मानलं जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी, दिवा लावावा, घराबाहेर किंवा अंगणातही दिवा ठेवावा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे असे व्रत करावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, 1 रुपया देऊन हळदी कुंकू लावून भेटवस्तू द्याव्या. व्रत करणाऱ्या महिलांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न आणि फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास हा आपणच करावा. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नये. अशा पद्धतीने हे सर्व जे आपल्याला आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला टाळायचं आहे आणि काही गोष्टी करायच्या आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यात यंदा 4 गुरुवार असणार आहे आणि या 4 गुरुवारी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि ज्या वेळेमध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करते त्या वेळेमध्ये आपल्या घरात कधीच कोणत्याच अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख, संकट जे आहे तर ते प्रवेश करत नाही. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपतं, मुलांची प्रगती होते, अखंड लक्ष्मी नांद येते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला पाळायच्या असतात, काही टाळायच्या असतात. त्यानंतर आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. कारण बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होत असतो. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या खूप वाढत असतात. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी मनाजोगती नोकरी मिळत नाही, पगार वाढ होत नाही, लग्न जमत नाही किंवा मग अभ्यासामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी असतात. पती पत्नीमध्ये सतत भांडण होतं किंवा आलेला पैसा हा सतत आजारपण, दुःख किंवा संकटांमध्ये संपून जात असतो आणि अनेक प्रकारचे दोष आपल्या घराला लागलेले असतात. कितीही कष्ट करा तरी त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्यासाठी आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही प्रत्येक गुरुवारी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करा.
सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर बघा, आपल्याला या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. माता लक्ष्मी आपल्या उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहील. यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी 10 वाजायच्या अगोदर जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर तुमच्या वेळेमध्ये करू शकता. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर उंबरठ्यावरती हे पाणी व्यवस्थितपणे शिंपडायचं. त्यानंतर उंबरठा स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. मुख्य दरवाजाही व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. आता थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक फूल घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग जे कोणतं असेल ते घ्या. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहे. एक तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलरची वात टाकायची आहे, म्हणजे जी कलाव्याची वात असते ती नसेल तर कापसाला थोडंसं कुंकू लावा, जेणेकरून लाल वात होईल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची घालायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती जायचं. तिथे गेल्यानंतर उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला 8 टिंब द्यायचे आहे किंवा 8 सरळ रेषा जरी ओढल्या कुंकवाच्या साहाय्याने तरीही चालेल. हे 8 रेषा अष्टलक्ष्मीचं प्रतीक असणार आहे. पहिली जी रेषा आहे तर ती देत असताना देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. धनलक्ष्मी नमो नमः. त्यानंतर धान्यलक्ष्मी नमो नमः, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी अशा पद्धतीने अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं. त्यानंतर प्रत्येक लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि जो दिवा आपण आणलेला आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने ओवाळून घ्यायचा, नमस्कार करायचा, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं, कारण देवी लक्ष्मीची ही भगवान विष्णूंशिवाय अपूर्ण असते. त्यानंतर आपल्याला तो जो दिवा आहे तर तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर शांत झाला की साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. चालेल ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.